गटाचं नाव आणि त्या गटासाठी असलेलं आरक्षण वाचून दाखवतो. चार तरडगाव नागरिकांचा मा-, मागास प्रवर्ग, पाच साखरवाडी पिंपळवाडी अनुसूचित जाती महिला प्रवर्ग, सहा विडणी अनुसूचित जाती महिला प्रवर्ग, सात गुणवरे अनुसूचित जाती महिला प्रवर्ग, आठ बरड अनुसूचित जाती प्रवर्ग, नऊ कोळकी सर्वसाधारण प्रवर्ग, दहा वाठार निंबाळकर नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि अकरा हिंगणगाव सर्वसाधारण महिला प्रवर्ग. अशा आपल्या फलटण तालुक्यामध्ये आठ जिल्हा परिषद गट आहेत. तसेच फलटण पंचायत समितीचे एकूण सोळा गण आहेत. त्याचे मी क्रमाने गण आणि गणाचं आरक्षण वाचून दाखवतो. सात पाडेगाव सर्वसाधारण प्रवर्ग, आठ तरडगाव सर्वसाधारण महिला प्रवर्ग, नऊ साखरवाडी पिंपळवाडी नागरिकांचा मागास महिला प्रवर्ग, दहा सस्तेवाडी नागरिकांचा मागास प्रवर्ग, अकरा सांगवी नागरिकांचा मागास महिला प्रवर्ग, बारा विडणी सर्वसाधारण प्रवर्ग, तेरा गुणवरे अनुसूचित जाती महिला प्रवर्ग, चौदा आसू अनुसूचित जाती प्रवर्ग, पंधरा बरड सर्वसाधारण महिला प्रवर्ग, सोळा दुधेबावी सर्वसाधारण महिला प्रवर्ग, सतरा कोळकी सर्वसाधारण महिला प्रवर्ग, अठरा जाधववाडी फलटण सर्वसाधारण प्रवर्ग, एकोणीस वाठार निंबाळकर सर्वसाधारण महिला प्रवर्ग, वीस सुरवडी सर्वसाधारण प्रवर्ग, एकवीस सासवड नागरिकांचा मागास प्रवर्ग, बावीस हिंगणगाव सर्वसाधारण महिला प्रवर्ग. अशा पद्धतीनं आपले सोळा गणांचं आरक्षण आहे. राखीव जागा आरक्षित जागांच्या उमेदवारांसाठी जात पडताळणीची पोहोच अपेक्षित आहे. त्याचा आम्ही कक्ष चालू केलेला आहे. उद्यापासून त्याचे शिफारसपत्र आणि प्रस्ताव तुम्हाला देण्याची व्यवस्था केलेली आहे. या ठिकाणी एका मतदाराला दोन मतं देणं अपेक्षित आहे, एक जिल्हा परिषदेसाठी आणि एक पंचायत समितीसाठी. नामनिर्देशन पत्र ऑफलाईन पद्धतीनेच घेणार आहे. तुम्हाला सर्वांना विनंती आहे खरं की पहिल्या दिवसापासून नामनिर्देशन पत्र दाखल करायला सुरुवात केली, शेवटच्या दिवशी आपल्याला म्हणजे ताण येणार नाही, तुम्हाला पण आणि प्रशासनाला पण. तुमचं सहकार्य असतंच आहे सगळ्यांचं, पण यावेळी आणखी मिळेल.
एकोणीस, वीस आणि एकवीस तीन दिवस आम्ही राहणार.
अं, जर कास्ट सर्टिफिकेट नसेल तर त्यांनी दाखल करायची पोच पोचवर
कास्ट सर्टिफिकेट पाहिजे.
नाही नाही कास्ट सर्टिफिकेटला असणार नाही, जात
जात वैधता
व्हॅलिडिटी आहे. हा, व्हॅलिडिटी.
व्हॅलिडिटी व्हॅलिडिटी नसेल.
व्हॅलिडिटी जर का ती पावती जोडायची शेवटच्या दिवशी अर्जाला.
व्हॅलिडिटी का नाही, आपण जातीचा दाखला तर काढलेलाच असतो. जात पडताळणी इलेक्शन प्रक्रिया चालू झाल्यानंतर आपण प्रपोजल देतो, ते जमा करायचं जात पडताळणी कार्यालयामध्ये, त्याची पोच कॉपी नामनिर्देशन पत्रासोबत जोडली की अडचण काय नाही.
दुसरा एक मुद्दा तुम्ही सांगितलाय ऑफलाईन. ऑफलाईन म्हणजे टायपिंग करून फॉर्म आणला पाहिजे हाताने न्यायला.
नाही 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 आमच्याकडं फॉर्म इथं मिळेल आपल्याला.
फॉर्म रेडी आहे.
हा,
फॉर्मचा संच उद्यापासून आपल्याला सर्वांना
उपलब्ध आहे.
हा जिल्हाधिकारी साहेबांनी अधिसूचना डिक्लेअर केली की फॉर्म आमच्याकडं अवेलेबल.
जिल्हा परिषदचे बी जिल्हा परिषदचे बी इथं मिळतील.
आता दुसरा गोष्ट मुद्दा डिपॉझिट किती?
हे निवडणूक निर्णय अधिकारी उपविभागीय अधिकारीच असतात तालुक्यातले, जिल्हा परिषद आणि पंचायत समिती.
नाही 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 जिल्हा परिषदची पंचायत समितीचे मिळतील, पण जिल्हा
नाही, हो
हो
परिषदचे इथे
हो
हो इथे इथे
मिळतील.
बरं, दुसरी
कार्यालय हेच राहणार आहे.
हा.
दुसरी गोष्ट डिपॉझिट किती असणार पंचायत समितीला आणि जिल्हा परिषदला?
सांगतो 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 सांगतो
नवीन आता जुनं होतं त्यात सुधारणा केली का काय?
केली सुरुवात. बघा, डिपॉझिट सर्वसाधारण जिल्हा परिषदेचा आधी वाचून दाखवतो. सर्वसाधारण जागेसाठी एक हजार रुपये, अनुसूचित जातीसाठी पाचशे रुपये, अनुसूचित जमातीसाठी पाचशे रुपये, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी पाचशे रुपये. पंचायत समितीचं पण मी अनामत रकमेचं वाचून दाखवतो. सर्वसाधारण जागेसाठी सातशे रुपये, अनुसूचित जाती जागेसाठी तीनशे पन्नास रुपये, अनुसूचित जमाती जागेसाठी तीनशे पन्नास रुपये, नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी तीनशे पन्नास रुपये.
तशी ते झालं. आता तुम्हाला उमेदवारी फॉर्म भरताना त्याला कागदपत्र जोडण्याची तर ती ग्रामपंचायतीकडेच असणार आहे. पण आता जर पक्षाचा एबी फॉर्म जोडायचा तो किती तारखेपर्यंत जोडायचा किंवा फॉर्म देताना जोडायचा आहे?
फॉर्म देताना एबी फॉर्म जोडला तर उत्तमच, परंतु छाननी चालू होण्याच्या आधी आपल्याला जोडणं अपेक्षित आहे. हे पण मी तुम्हाला एक मिनिट वाचून दाखवतो.
शेवटच्या दिवशी आपली जी छाननी होती का नाही, त्या दिवशी तीन वाजेपर्यंत तुम्ही एबी फॉर्म जोडला ना तरी चालतोय. जर तो फॉर्म दिला नाही तर तुमचा नॉमिनेशन फॉर्म हा अपक्षमध्ये कन्व्हर्ट होतो.
अपक्षमध्ये कन्वर्ट करताय का बाद करताय?
कन्व्हर्ट होतो, बाद होत नाही.
नाही नाही, बाद झालं काय काय
अपक्ष जर तुम्ही बाद नाही नाही
साहेब, माझा एक मुद्दा आहे.
हा
हा.
छाननीमध्ये जर काय
पक्षाचा ठराव टाकला
तुम्ही शिंदे साहेब पक्षाचं नाव टाकलं तुम्हाला एबी फॉर्म मिळाला की तुम्ही बाद झाला.
ही झाला त्रुटी आढळल्या. हा, असं आहे.
नाही नाही पण समजा आता एक
अपक्ष करता येत नाही का?
हा
माझा
अपक्ष
नाही नाही.
समजा मी पक्षाचं नाव टाकलं, एका पक्षाचं नाव टाकलं आणि मला तीन वाजेपर्यंत फॉर्म पक्षाने दिला नाही, समजा हँडला दिला, तर मी दुसऱ्या पक्षाचा फॉर्म जोडू शकतो का तीन वाजता?
हा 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 टायमिंगच्या
माझं ना मी नाव टाकलं नाही त्या पक्षाचं, मी एका
आयोगाने जे प्रोग्राम दिला आहे त्या प्रोग्राम
त्या प्रोग्रामच्या ह्याच्यानुसारच
प्रोग्राम आहे की, पण
मिनिट टू मिनिट प्रोग्राम प्रमाणेच
तुम्ही
हा हा
कार्यक्रम चालू
तसं नाही आहे की तुम्ही
बरं का वाकडे साहेब,
प्रोग्राम मधलाच मुद्दा आहे.
व्यवहार काय तुम्ही
पक्षाचं नाव जर टाकलं नाही तुम्ही.
ऐका, प्रोग्रामच्या बाहेरचा नाही, तो प्रोग्रामच्या आतलाच मुद्दा सांगतोय मी की बाबा आता मी आम्ही की मी उमेदवारी फॉर्म भरलाय आणि त्याच्यावर टाकले भाजप, आणि भाजपने मला नाही दिली, शिंदेना एबी फॉर्म दिला आणि तुम्हाला
प्रोग्रामच्या बाहेर जाऊन करणार त्या काय प्रोग्राम मध्ये हे हा विषय आहे ना. आता ह्यांचं म्हणणं काय येतंय, तुम्ही तुम्ही मला
जर
तीन वाजता द्यायचा आहे, तर मी दुसऱ्या पक्षाचा एबी फॉर्म तीन वाजता जोडू शकतो का माझ्या ह्याच्यात?
नाही तुम्ही
नाही नाही,
शिंद्यांचा फॉर्म
घोषणा केलेली असती,
तिथं पक्षाचं नाव टाकायचं नाही तुम्ही.
शिंद्यांचा फॉर्म
पक्षाचं नाव टाकून तुम्ही घोषणा केलेली असते की मी या पक्षाकडून निवडणूक लढविणार आहे.
स्वयंघोषित.
अपक्ष असला माझा फॉर्म, दुसरी गोष्ट
एबी फॉर्मवरच राहणार ना.
दोन फॉर्म पाहिजे.
अपक्ष असला
मुद्दा सगळ्यांना क्लिअर असा म्हणून
त्याला एक फॉर्म
दोन दोन दोन
भाजप एक एक
बरोबर आहे.
दोन
एक
ऐका, मी सांगतो, बसा बसा बसा, मी सांगतो,
दोन
माझा माझा फॉर्म
तुमची शंका मला कळाली, बसा.
अपक्ष अपक्ष असला अपक्ष असला एक मिनिट
म्हणजे आहे की, पण ज्याला भरायचं त्याला क्लिअर असं द्या ना.
ऐका की दोन मिनिटं,
अरे
एक मिनिट एक मिनिट एक मिनिट माझा एक बीजेपीतून फॉर्म भरलाय, एक अपक्ष भरलाय, बरोबर आहे.
दोन फॉर्म पाहिजे.
बीजेपीच्या चिन्हावरचा जर एबी फॉर्म नाही दिला तर तो बाद झाला, अपक्ष तो राहिला. आणि त्याला जर दुसऱ्या पक्षाचा एक फॉर्म जोडला तर
नाही, तुम्ही फॉर्म भरताना घोषणा करायची असती की मी अमुक अमुक पक्षाकडून उभा राहत आहे किंवा मी अपक्ष म्हणून उभा राहत आहे, ही फॉर्म भरताना घोषणा करायची असते.
साहेब तोच मुद्दा सांगितला ना यांनी, अपक्षाचा एक
दोन फॉर्म भरले.
काय
भरला,
होय हो.
साहेब, त्यांनी काय विचारलं?
अपक्ष अपक्ष विचारलं.
हे मी त्यांनी तेच विचारलं. मी माझं म्हणणं काय, एक अपक्ष भरला आणि एक बीजेपी कडून भरला किंवा
अपक्ष भरला, हा
अपक्ष अपक्ष ट्रीट होणार.
शिवसेनेकडून भरला, हा
हा
अपक्ष तुम्ही घोषणा केलेली असती
मला ऐन वेळेला
अहो म्हणजे आमची
भाग दोन मध्ये
रासपने उमेदवारी दिली तर ती जोडता येत नाही असं.
शंका काय आहे बरं का, की एक माणसाने दोन फॉर्म भरले तर
वेगळा फॉर्म भरायचा,
एक उमेदवार चार फॉर्म भरू शकतो.
एक फॉर्म
वेगळा फॉर्म तयार ठेवायचा, फक्त वरती ठेवायचा.
समजून घ्या तुम्ही कसा सारखा सांगा. एक उमेदवार चार उमेदवारी अर्ज एका वेळी भरू शकतो.
अपक्ष भरण्यापेक्षा राष्ट्रपक्ष
पक्षाच्या फॉर्मला एक सूचक अपेक्षित आहे, अपक्षाच्या फॉर्मला पाच सूचक अपेक्षित आहे.
हे महत्वाचं आहे.
तुम्ही यांनी शंका उपस्थित केली की मी एखाद्या पक्षाचा फॉर्म भरला, मला एबी फॉर्म मिळाला नाही, परंतु मी अपक्ष फॉर्म भरला आहे आणि ऐनवेळी मला एखाद्या पक्षानं एबी फॉर्म दिला तर तो त्याला चालेल का? तर तुम्ही नॉमिनेशन पत्रातला भाग दोन मध्ये उमेदवारानं त्याचे निवडणूक ज्या पक्षाकडनं किंवा अपक्ष लढवणार आहे ती घोषणा करायची असते आणि ती केलेली असते ऑलरेडी तुम्ही.
अपक्ष केलेली असते.
हा, असं आहे.
पाच सूचक जोडलेले
माझा एक प्रश्न असा आहे की समजा एखाद्या उमेदवाराच्या
बोला ना. ऐका.
एखाद्या कुटुंबाच्या उमेदवाराचा उमेदवाराच्या एखाद्या कुटुंबातील एखाद्या सदस्याचा कास्ट व्हॅलिडिटी आहे आणि मग ती कास्ट व्हॅलिडिटी होईल त्या उमेदवाराचं जात फॉर्म हे कास्ट सर्टिफिकेट जोडलं तर तो फॉर्म व्हॅलिड होतो का?
काय काय काय
नाही नाही, तुमची
समजा माझ्या घरात
नाही नाही, जो निवडणूक लढवणार आहे त्याचा जातीचा दाखला, त्याचा जात पडताळणीचा प्रस्ताव जात पडताळणी कार्यालयाकडे जमा करून त्याची पोच कॉपी नॉमिनेशन सोबत जोडणं अपेक्षित आहे.
त्यांनी
सर, एक दोन मिनिटं
पडताळणीच असेल तर
पडताळणी जोडली तर काय अडचण
दोन मिनिटं थांबा, मला बोलू दे. माझा सर, माझा मुद्दा काय आहे की समजा मी हनुमान भानुदास लोंढे फॉर्म भरायचा चालला आहे, माझ्या मुलाचं किंवा मुलीचं जात पडताळणी ऑलरेडी झालेली आहे, माझा जातीचा दाखला आहे, माझ्या मुलीचे किंवा मुलाचा जात पडताळणीचं सर्टिफिकेट विथ माझा जातीचा दाखला जोडला तर तो फॉर्म व्हॅलिड होतो का?
बरोबर. बरोबर. बरं. नाही.
तुमचंच पाहिजे.
तुमचं जमा
पडताळणीसाठी तो फॉर्म
तुम्हाला जात प्रमाणपत्र तिथं लवकर मिळत नाही त्याच्यामुळं एवढं होईल.
ठीक आहे.
त्याची पावती जोडायची.
जात पडताळणी आता समजा आपण फॉर्म भरला, जात पडताळणीसाठी दिलं, समजा उमेदवार जर पडला तर जात पडताळणी होणार
नाही, नाही.
नाही.
ही यादी आ, घेतली जाते.
नाही, ग्रामपंचायत
निवडून येणार पहिला असेल तर ग्रामपंचायत.
पहिले चालत नाही, नवीन
ते कधी काढावं लागतंय?
काढून घ्या की आता उद्या.
म्हणजे तसं नाही, फॉर्म भरायच्या आधी पाहिजे नाही.
कुठल्या बँकेत?
बरं, जुनं एखादं असलं ऐकून घ्या.
फॉर्म भरल्यानंतर दुसऱ्या दिवशी काढलं जातं, तुमचा खर्च त्या अकाउंट मधनं झाला पाहिजे असा अपेक्षित आहे.
आता
पण आधी का तुम्हाला आता वेळ आहे ना दोन दिवसाचा.
जुनं एखादं असेल अकाउंट, त्याच्यावरती व्यवहार नसतील, तुम्हाला बँकेची वापरून मिळत नाही ती त्याला.
नवीन अकाउंट
जिल्हा बँकेत
अकाउंट आहे की नाही, विदिन सेकंदात तयार होतं, फक्त आपल्याला ते हा, पासबुक देत नाही.
पासबुक देत नाही. जिल्हा बँकेत चालते ना साहेब, जिल्हा बँकेत.
सर, माझा एक प्रश्न आहे.
बोला ना.
ओबीसी सीट आहे आणि ओबीसी सीटातनं जर कुणबीचं जर फॉर्म भरला तर चालतोय का?
चालतोय की.
हा, कुण-
कुणबी म्हणजे
इतर मागास प्रवर्गाचंच आहे ना, नागरिकांच्या मागास प्रवर्गात. परंतु तुम्हाला अं, जात पडताळणीचा प्रस्ताव देऊन त्याची पोहोच आणावी लागेल.
हा. आणि दुसरा प्रश्न आहे, पंचायत समितीला अं, पंचायत समिती उमेदवाराला किती खर्च करायचा आहे?
सांगतो.
दोन्ही सांग.
दोन्ही सांगतो.
सांगितलं तेवढेच करा सगळ्यांनी.
हा.
आम्ही असते.
ती प्रक्रिया असते ती पुढे चालू.
ठीक आहे, ती दोन बायका पाहिजे तुम्हाला.
नाही, तसं नाही. तुम्ही बोगस करू शकता.
म्हणजे असं कसं चालत का नाही त्याला तसं चालत? तर तुम्ही दोन जर बाईक घेत असेल, तुम्ही एका तुम्ही एका तुम्हाला का तुम्ही कुठले जर सांगितले.
नाही, तसं नाही. बाप एकच आहे, बाप एकच आहे, बाप एकच आहे, बाप गड असतं.
नाही चालत.
बायकोचे
ऐका, खर्चाची मर्यादा आपल्याला आता त्यांनी म्हणजे आयोगानं ज्या जिल्ह्यामध्ये एकाहत्तर ते पंच्याहत्तर गट आहेत, गट त्याची वेगळी दिलेली आहे, एकसष्ट ते सत्तर गट आहेत त्याची वेगळी दिलेली आहे आणि पन्नास ते साठ गटाची वेगळी.
हा.
आपले पासष्ट गट आहेत, त्यामुळे आपण एकसष्ट ते सत्तरच्या ह्याच्यात बसतो.
म्हणजे एकसष्ट ते सत्तर.
जिल्हा परिषदेसाठी पाच लाख रुपये आहे खर्चाची मर्यादा आणि पंचायत समितीसाठी तीन लाख पन्नास हजार आहे.
ओके, लय दिलं राव पैसे.
आयोगानं दिलेली
तुम्ही पाचशे रुपये ठेवले.
मर्यादा आयोगानं घालून दिलेली आहे, उमेदवारांनी ठरवायचं काय.
पण ह्यो खर्च कशा कशावर करायचा आहे?
गाडी, पेट्रोल, जेवण, मंडप,
तुम्ही जे प्रचार म्हणून
चहा पाणी.
नाही, ते बी विचारलं पाहिजे ना.
म्हणजे मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी जे ज्या गोष्टीचा वापर करायला, वाहन असेल, तुम्ही भित्तीपत्रक असेल किंवा तुमचे पॉम्पलेट
हा.
सोशल मीडिया असेल.
असेल, सोशल मीडिया असेल, एखादी जाहीर सभा असेल, या सगळ्याचा खर्च त्यात इन्क्लुडिंग होतो.
कॉम्प्लेट.
ते खर्चाच्या बाबतीत ते एक वाचून दाखवतो तुम्हाला. राज्य निवडणूक आयोगाचा आदेश पंधरा दोन दोन हजार चोवीसचा आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये उमेदवारांनी निवडणूक खर्चाचा हिशोब सादर करणे तसेच त्या अनुषंगाने करावयाची कार्यपद्धती निश्चित केली आहे. त्यानुसार निवडणूक लढवणाऱ्या प्रत्येक उमेदवाराने राष्ट्रीयकृत शेड्यूल सहकारी बँकेत एक स्वतंत्र खाते बचत किंवा चालू उघडावे व त्या खात्याचा तपशील नामनिर्देशन पत्र दाखल करताना निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करायचा आहे. उमेदवाराने नामनिर्देशन पत्रासोबत अशा बँक खात्याच्या पासबुकाच्या पहिल्या पृष्ठाची प्रत आणि अद्ययावत अकाउंट स्टेटमेंटची स्वसाक्षांकित प्रत निवडणूक निर्णय अधिकारी यांच्याकडे सादर करणे आवश्यक आहे.
आता दुसरा एक प्रश्न आहे. पाच तारखेला.